रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचे विदर्भ उपसंपादक तथा दैनिक सुवर्ण महाराष्ट्र पुसद तालुका प्रतिनिधी तसेच सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे पुसद तालुक्यातील लक्ष्मीनगर बोरगडी निवासी उपा राजेश मोतीराम ढोले सपत्नीक सहकुटुंब यांना महाबोधी बहुउद्देशीय संस्था अमरावती शाखा वटफळी यांच्या वतीनं धम्मभूषण पुरस्कार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी 34व्या धम्म परिषद वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ इथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा सत्कार सन्मान सोहळा संपन्न झाला. या धम्म परिषदेला विविध मान्यवर, देशविदेशातील भिक्खू संघ, सामाजिक न्याय विभाग तथा महाबोधी बहुउद्देशीय संस्था अमरावती शाखा वटफळी यांचे प्रमुख मार्गदर्शक संस्थेचे अध्यक्ष भदंत डॉक्टर नागघोष महाथेरो, उपाध्यक्ष भदंत डॉक्टर हर्षबोधी महाथेरो, PhD Pali तथा बुद्धिझम व इतिहास MPhil, संस्थेचे सचिव डॉक्टर HR Dhammadeep Mahathero, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी स्मारक महू, मध्य प्रदेश इत्यादींच्या अध्यक्षतेखाली सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. 34व्या धम्म परिषदेचा आपल्या समाजबांधवास धम्मभूषण पुरस्कार मिळाल्यानं पुसद तालुक्यातील समाजबांधव तथा इष्टमित्र परिवार तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळी सदर पुरस्कार मिळाल्याने सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.